सगळं कलरफुल डाळी कडधान्य बघून तुम्हाला भारी वाटतंय ना? मला पण खूप छान वाटतंय, कारण कोरोनाच्या काळात ना असंच आपण सगळं साठा करून ठेवला होता ना कडधान्यांचा, भाजीपाल्यांचा. तर माझ्याकडे ना भरपूर सारे कडधान्य होते आणि मला थोड्या थोड्या कडधान्यांना कीड लागायला सुरुवात झाली होती. तर मी काय करू आता, टाकू तर नाही शकत, म्हणून काय बनवावं काय बनवावं म्हणून एक ना पदार्थ रेसिपी बनवली होती आणि ती एकदम परफेक्ट झाली. मी पहिल्यांदाच बनवलेली माझ्या मनाने आणि खूप सुंदर झाली ती. दीड दोन वर्ष त्याला काहीही होत नाही. ते म्हणजे भिजवलेल्या कडधान्यांचे सांडगे बनवले होते. तिखट सांडगे खूप अप्रतिम होतात आणि एकदम मऊ लुसलुशीत, बाकीच्या सांडग्यांसारखे घट्टपणा अजिबात नसतो ह्याला. खूप छान लागतात, चमचमीत लागतात. त्यामुळे तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे. घरात असलेले नसलेले सगळे कडधान्य घ्या, डाळी घ्या, जेवढ्या पण तुमच्याकडे असतील, ठराविकच घ्यायचं आहेत असं नाही आहे, तर तुमच्याकडे जेवढ्या पण कडधान्य असतील तेवढ्या सेम मा वाटीने माप घेऊन घ्या. तर मी इकडे मसुराची डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे, मूग घेतलेत, वाटाणे घेतलेत, हिरवे वाटाणे घेतलेत, हरभरा घेतला आहे, लाल हरभरा हिरवा घेतला आहे, मटकी घेतली आहे, मूग घेतली आहे. तर माझ्याकडे जेवढ्या जेवढ्या डाळी होत्या, जेवढे जेवढे कडधान्य होते ते एका मापाने मेजरमेंटने मी घेतलेले आहेत. काळे वाटाणेसुद्धा घेतलेत, हिरवे वाटाणे घेतलेत. तर एका वाटीने तुम्ही मेजरमेंट करून घ्या आणि मस्तपैकी पाच ते सहा तास पाण्यात भिजत ठेवा. तर मी संध्याकाळी पाच वाजता भिजत घातले होते, ते रात्री दहा वाजेपर्यंत मी छानपैकी भिजू दिलं त्याला. तर पाच तास इनफ आहेत कडधान्य भिजण्यासाठी. छान व्यवस्थित भिजतात कडधान्य. तुम्ही अगदी रात्रभर जरी ठेवलं तर काही हरकत नाही. हे बघा किती छान भिजलेत ना कडधान्य, हे बघा. आणि जसे दिसायलेत हिरवेगार छान असे मस्त रंगीबेरंगी दिसायलेत, तसेच खायलाही खूप छान आणि चमचमीत लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. आता हे पाच तासानंतर बघा किती छान टम्म फुगलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे एका मिक्सरच्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि ह्याचं वाटण करूयात. आणि वाटण करताना एक तुम्ही लक्षात ठेवा की पाण्याचा अगदी काहीच वापर करायचा नाही आहे. जर वाटतच नसेल वाटण तर एक चमचाभर साधारण पाणी घाला. अवॉइडच करा पाण्या पाण्याचा वापर, कारण पाण्याने तुमचे सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे पाणी मोस्टली घालू नका. आहे पण अर्धं मोठं दाटं जरी झाले तरी काही हरकत नाही आणि मोठं दाटच व्हायला हवं, कारण त्याची टेस्ट चांगली लागते. हे बघा असं मोठं दाटं जरी झालं ना तरी काही हरकत नाही. अगदीच जर तुमचं मिक्सर फिरतच नसेल म्हणजे सुकं सुकं, तर एक उगाच एक चमचाभर पाणी घाला आणि मग वाटा, कारण पाण्याचा जेवढा कमी वापर कराल तेवढे तुमचे सांडगे जास्त दिवस टिकणार आहेत. त्यामुळे पाणी अजिबात मोस्टली घालूच नका, टाळा. तर छानपैकी हे बघा मी वाटण कसं वरवरीत असं केलं आहे. तर त्याच्यामध्ये ना जेवढं तुमचं वाटण झालेलं आहे तर त्याच्या अर्धं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे इथं. तर हे तांदळाचं पीठ घेते आहे मी आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला हळद टाकायची आहे. एक चमचाभर मी हळद घालते आहे.
त्यानंतर तिखट घालायचं आहे भरपूर, कारण मी दोन चमचे तिखट घालते आहे. तुमच्या चवीनुसार टेस्ट करून तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखट घाला. त्यानंतर इथे जिरं जिरं घालते मी. ओवा तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला आवडत असेल तर. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि पाण्याचा वापर न करता आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे, हे मेन लक्षात ठेवा. पाण्याचा अगदीच वापर करायचा नाही आहे, काहीच वापर करायचा नाही आहे. तर जेवढा ओलावा असतो त्या कडधान्य वाट वाटणामध्ये त्या त्याच्यामुळे पाण्याची काहीच गरज लागत नाही तुम्हाला. तांदळाचं पीठ बरोबर मिक्स झाल्यावर व्यवस्थित ते घट्टपणा येतो त्या पिठाला. जर अगदीच तुम्हाला वाटलं की अजूनही पातळ आहे तर तुम्ही झुणक्याचं पीठ, आपल्याकडे जे डाळीचं पीठ असतं तर ते एक वाटीभर घातलं तरी काही हरकत नाही. कारण तांदळाचं पीठ अति जास्तही घालू नका, कारण तांदळाच्या पिठाने काय होणार, तुमचे सांडगे घट्ट होणार आणि शिजतं भाजी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा ते शिजताना थोडा वेळ लागणार. त्यामुळे तांदळाचं पीठ अर्धच घाला, अर्धी म्हणजे मापाला अर्ध घाला. तर हे बघा कसं छान मळलं आहे आणि व्यवस्थित कसं छान सगळीकडे तिखट मीठ लागायला हवं. आणि बघा कन्सिस्टन्सी बघा, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण आपल्याला सांडगे असे तोडता आले पाहिजेत. तर मी रात्रीच म्हणजे मी दहा वाजता सगळं वाटण केलं, मला अकरा वाजले जवळजवळ घालायला सांडगे. हे बघा छानपैकी मी एका कागदावरती छानपैकी सांडगे तोडून घेतलेत आणि फॅनखाली ठेवले, सुकवले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी थोडंसं एक ऊन दिलेलं आहे. आणि हे बघा किती छान सांडगे वाळलेले आहेत बघा, एकदम कसा आवाज येतो, मस्त वाळलेले आहेत. आणि इतकी भाजी सुंदर होते म्हणून तुम्हाला सांगू, खूप सुंदर होते. म्हणजे काही काही सांडगे कसे घट्ट होतात आणि शिजायला खूप वेळ लागतो, तर हे सांडगे मऊ लुसलुशीत होतात. तुमचे सांडगे दहा मिनिटांमध्ये शिजतात, जास्त वेळही लागत नाही शिजायला आणि टिकायलाही खूप छान टिकतात आणि वर्षभर अगदीच काहीच होत नाही या सांडग्यांना. त्यामुळे सहज तुम्ही बनवू शकता, अगदी सोपे आहेत, बनवा नक्की आणि कमेंट करून सांगा कसे झाले.